Mahalokwani, आवाज जनतेचा.
नगर एमआयडीसी रोडवरील गोरगरिबांचे अतिक्रमण काढण्यास सुरुवात. अवैध धंद्यांचे अतिक्रमण निघणार का? ahilyanagar एमआयडीसी परिसरातील अतिक्रमण काढण्यात पालिकेने सुरुवात केली आहे. नगर एमआयडीसी परिसरातील रोडवर बसणाऱ्या भाजी विकणाऱ्या तसेच गोरगरीब यांच्या उदरनिर्वाहासाठी रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकत असतात, पण त्यांचे अतिक्रमण काढण्यास पोलीस संरक्षण पालिकेने सुरुवात केली आहे. पण याच परिसरात अवैध धंदे रासरोसपणे चालू आहेत, ते पण पोलिसांच्या नजरेसमोर बिनधास्तपणे हे अवैध धंदे सुरू आहेत. नगर शहरातील या भागात सर्वात जास्त अवैध धंदे रासरोसपणे चालू आहेत.
तिकडली पार्टी
त्यांचे अतिक्रमण असून सुद्धा या अतिक्रमणाचा पोलीस संरक्षणात महानगरपालिका आणि पोलीस हे अतिक्रमण काढणार का, असा सवाल सामान्य नागरिक करत आहे.
डायरेक्ट तोडायली ती.
Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.